मित्रांनो, sukhmhanjenakkikayasta या मालिकेच्या आजच्या भागामध्ये गौरी जयदीपकडे पाहून हा चिडलाय तरी पण याची नजर तशी वाटत नाही असं मनाशीच बोलते. तेव्हा जयदीप रागाने खोटं बोलायला तुला लाज कशी वाटत नाही, तुझी इच्छा नसताना मी जबरदस्ती केली का, असे अनेक प्रश्न गौरीला विचारतो. त्यावर जे झालं ते मी सांगत आहे असं गौरी बोलते. तेव्हा जयदीप गौरीला जर तू गौरी नसशील तर तू इथे का आलीस ते सांग, आणि जर तू गौरी असशील तर तू हे नाटक का करत आहेस याचे उत्तर मला दे असं विचारतो. त्यावर ऐ चिकन्या, तुझ्या दोन्ही प्रश्नांची उत्तरं मला माहीत नाही असं गौरी जयदीपला सांगते. तेव्हा जयदीप गौरीला मी लवकरच उत्तरे शोधेल असं सांगत तिथून बाहेर पडू लागतो. तेव्हा आत्ताच निघालास का असं जाता जाता गौरी विचारते. तेव्हा मी ही रूम सोडत आहे, तू परत माझ्यावर घाणेरडे आरोप करशील असं जयदीप गौरीला सांगतो. त्यावर गौरी ऐ चिकन्या तू राहा इथे, मीच जाते असं बोलते व लगेच तिथून बाहेर पडते. तर दुसरीकडे शालिनी अनिलला इथे फुल राडा झाला असं खुश होत सांगत असते. त्यावर अनिल मी बरोबर निसटलो ते सांगतो. तेव्हा आता ही पहिलीच झलक होती, यापुढे आता समद्यांना फार वेडे करून सोडायचे असं शालिनी अनिलला सांगते. तेव्हा अनिल होय गुरुदेव असं शालिनीला बोलतो. तर दुसरीकडे सुगंधी मानसीला काहीतरी गडबड हाय, ती पोरगी जेव्हा पहिल्यांदा पळत आली ना तेव्हा नंदिनीला माई माई म्हणाली, नंतर परत घारे घारे असं संशयाने सांगते. तेव्हा मानसी सुगंधीला सर्वजण माईंना माई असं बोलतात त्यात काय एवढं, ती थोडी खरी गौरी आहे असं सांगते. तेव्हा सुगंधी बरोबर आहे, परंतु जर चुकून पण ती गौरी असती तर स्वतःच्या नवऱ्याचा स्पर्श तिला कळला नाही असं मानसीला सांगते. तेव्हा मानसी हसते व मनातल्या मनामध्ये कसा ओळखणार, कारण तो स्पर्श माझ्या होणाऱ्या नवऱ्याचा म्हणजे अनिलचा असणार असं बोलते. त्यानंतर माई गौरीला बाहेर का झोपलीस, काय झालं ते विचारतात. तेव्हा गौरी उठते व माई मला या जयदीपचं काही कळेना झालं आहे, कधी वाईट तर कधी अचानक शहाण्यासारखा वागतोय, तो खोली सोडून निघाला होता असं बोलत होता जसं त्याने काही केलंच नाही असं सांगते. तेव्हा माई हा गोंधळ मला पण कळेना झाला आहे, मी आत्ता जाऊन त्याला जाब विचारते असं गौरीला सांगतात. तर गौरी माईंना त्याचा काही उपयोग नाही, आपण मघाशी विचारले होते ना, परत तेच होणार असं म्हणत अडवते. तर तेव्हा माई गौरीला तो जे काही करत आहे ते कुणाच्या तरी सांगण्यावरून करत आहे, तो ज्यांच्या इशाऱ्यावर नाचत आहे ना त्यांनाच आता नाचवायची वेळ आली आहे, चल आता मैदानात उतरलोय ना आपण, मग लढाई सोडायची नाही असं म्हणत माई गौरीला शालिनीच्या रूमकडे घेऊन जातात.
तर इकडे देवकी शालिनीसमोर अनिलचं खूप कौतुक करत राहते. त्याला मास्क बनवणे, जयदीपच्या कपड्यांसारखे कपडे तयार करणे, खायचे काम नाही ते सर्व मीच केलं असं शालिनी देवकीला सांगते. तर तेवढ्यात दरवाजा वाजतो. देवकी दरवाजा उघडते तर तेवढ्यात गौरी समोर प्रकट होते. तर देवकी घाबरून शालिनीला गौरी आल्याचं सांगते. तेव्हा तुझ्या बापाचे हे घर आहे का, कधी पण यायचे नाही, दार ठोठवायचे असं शालिनी गौरीला सांगते. तर तेवढ्यात गौरी घारे म्हणत माईंना आवाज देते. तेव्हा माईंना पाहून दोघींना पण खूपच मोठा धक्का बसतो. तेव्हा माई आतमध्ये येत तुम्हा दोघींचं काय चाललं होतं ते शालिनी देवकीला विचारतात. तेव्हा देवकी जाऊबाईंना डोक्याची गोळी देण्यासाठी मी इथे आले होते असं माईंना खोटं सांगते. तेव्हा माई मल्हार कुठे आहे असं शालिनीला विचारतात. तर तेवढ्यात मल्हार तिथे येतो व माईंना काय झालं असं विचारतो. तेव्हा माई मल्हारला आजपासून ही गौरी तुमच्या खोलीत झोपणार असं सांगतात. ते ऐकून शालिनी धक्क्याने मग आमचे हे कुठे झोपतील असं माईंना विचारते. त्यावर मल्हार जयदीपच्या खोलीत झोपेल की असं माई सांगतात. तेव्हा देवकी गेस्ट रूम आहे की असं मध्येच बोलते. त्यावर गौरी बिनवासाची सुगंधी व पाठीत खंजीर तिथेच आहेत, त्यांना तुझ्या खोलीत पाठवू का असं देवकीला विचारतात. तर देवकी घाबरत नकार देते. तेव्हा मल्हार मी जयाच्या खोलीत झोपतो असं सांगतो. तेव्हा शालिनी चिडून मी या वेडीबरोबर झोपू शकत नाही असं सांगते. त्यावर गौरी शालिनीवर धावून जाते. तेव्हा माई शालिनीला थोड्याच दिवसांचा प्रश्न आहे, तू जरा समजूतदारपणा दाखव की असं सांगतात. तर मल्हार बरोबर आहे असं बोलतो. तेव्हा गौरी मल्हारचं कौतुक करते. त्यानंतर मल्हारला माई जयदीपच्या रूममध्ये झोपण्यासाठी पाठवतात व गौरीला तू उगाच शालिनीला त्रास द्यायचा नाही म्हणून सांगतात. त्यावर स्वतःहून देणार नाही, परंतु हिने जर त्रास दिला ना मग मी गप्प बसणार नाही असं गौरी बोलते. तेव्हा माई लगेच तिथून निघून जातात. तर तेव्हा देवकी शालिनीला बेस्ट ऑफ लक देते. तेव्हा शालिनी देवकीला दे कारण आता तिची धडगत नाही असं सांगते. तेव्हा गौरी देवकीला मारण्यासाठी खुर्ची उचलते. ते पाहून देवकी नऊ दो ग्यारा होते. तर शालिनी वैतागाने डोक्याला हात लावते. त्यानंतर देवकी बाहेर जाऊन माईंना अडवते व तुमचे काय चालले आहे, त्या पोरीवर तुमचा विश्वास नाही ना, मग तिचे का ऐकताय असं विचारते. तेव्हा माझे पाय दुखत आहे, आपण बसून बोलू असं सांगत माई देवकीला वेड्यात काढतात. तेव्हा देवकी खूपच खुश होते व झोपण्यासाठी जाते. तर इकडे शालिनी झोपण्यासाठी तयार होत असते. तेव्हा गौरी तिला तुझ्याकडे काय भारी भारी कपडे आहेत ग असं विचारते. तेव्हा शालिनी तिला आता माई गेल्या आहेत, मला खूप झोप आली आहे, तू पण इथून जा असं सांगते. तेव्हा माईंनी मला इथे झोपायला सांगितलं आहे, तिला परत बोलावू का असं गौरी विचारते. तेव्हा इथे जागा कमी आहे, एका खाटावर कसे झोपायचे असं शालिनी विचारते.
तेव्हा गौरी तिला तू बरोबर बोलत आहे, दुसरे अंथरूण आहे का ते विचारते. तर तेव्हा होकार देत शालिनी दुसरे अंथरूण गौरीला काढून देते. तर तेव्हा गौरी स्वतःचं अंथरूण खाली टाकते. तेव्हा शालिनी खुश होत बरं झालं स्वतःची पायरी स्वतःच ओळखली असं बोलते. तेव्हा गौरी पांघरूण मागते तर शालिनी पांघरूण देते. तेव्हा गौरी तिला दार लावण्यासाठी सांगते व तू इथे खाली झोपायचे असं बोलते. तेव्हा ही खोली माझी आहे, मी खाटावर झोपणार असं शालिनी गौरीला सांगते. तेव्हा हे घर घारीचे आहे, तिने मला इथे झोपायला सांगितले आहे, झोपायचे असेल तर खाली झोप नाही तर बाहेर जा असं गौरी शालिनीला बोलते. तेव्हा मी झोपणार नाही असं शालिनी सांगते. त्यावर गौरी तिच्या हाताला धरून शालिनीला खाली आपटवते व तिला लाथा मारते. तेव्हा शालिनी मुकाट्याने गुपचूप खाली झोपते तर गौरी बेडवर निवांतपणे झोपते. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी देवकी शालिनीच्या रूममध्ये येते व जाऊबाई झोप झाली का असं विचारते. तेव्हा देवकीला वाटतं की खाली गौरीच झोपली आहे. तेव्हा ती जाऊबाई तुम्हाला मानले बरं का असं म्हणत गौरी तुझी लई झोप झाली, आता तुला जागे करण्याची वेळ आली आहे असे बोलत गौरी समजून ऐ भवाने ऐ टवळे उठ असं देवकी बोलते. परंतु कोणीही उठत नाही. तेव्हा ही अशी उठायची नाही असं बोलत देवकी शालिनीच्या पाठीत लाथा मारते. तेव्हा शालिनी खूपच मोठ्याने ओरडते. शालिनीला पाहून देवकी तिथून लगेच पळून जाते. तर गौरी वरून मजा पाहते. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये शालिनी व देवकी जयदीपचा शर्ट कापून गौरीवर आळ घेणार आहे. पुढील भागांच्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.